तर हाय नमस्कार सगळ्याला. तर बघा कोण घालवाय आले भाऊजी आणि इकडं बी आहेत की. तर चाललोय आता आम्ही सुट्ट्याला आलतो दिवाळीच्या. तिकडं तिकडं बी कुठं जायला मिळलं नाही आणि काहीच नाही आपलं. मला तेवढं दोन दिवस एकदा काम सुरू झालं म्हणजे परत ही काय नाही जायला भेटत नाही ना काय नाही. त्यात आपल्या दादाचा दवाखाना बी झाला, नीट बी झालं, आता फिराय बी लागलं, खेळाय बी लागले हो का, निवांत आपला. तर पिशवी सुद्धा माझ्याकडे दिली हो का बॅग घ्या म्हणते त्यांना, तर ते म्हणते तर माझं दुखतंय. काय दुखतंय हो नेमकं तुमचं? मान आपल्याला मानत नाही यायचं.
अवघडली जोखून ती गाडी.
तर रात्री लय पाऊस झाला इकडं. तर आता आमच्या भटीवर काय माहिती आता,
म्हणलं मला तिकडे लागतो बरोबर. दोन तीन तास मी बार झोपलो.
तर आमच्या काय माहिती आता पाऊस भटीवर पडलाय का नाही. आता इथनं जाऊन बघावं लागेल, कारण का आपण आलतो दवाखान्यासाठी बिन परत ते म्हणलं तुला मग याला भेटत नाही ना काय नाही, आहे का नाही भाऊजी. आणि भाऊजीला बी ते आता अजून दोन दिवस सुट्टी मिळली, त्यामुळं आता आपला भाऊ भाऊ आपलं बोलले, खाल्लं पिल्लं ना आता निघालं. तर बघा ही भाऊजी मोठा आहे तर ती बारका आहे तर पण ती कोण थोरला असल्याने.
मध्ये सांगा मग
तर आपल्या एका आय डीचा झाला घोटाळा, त्याच्यामुळं काय त्याच्यावर व्हिडिओ येत नाहीत बघा आता.
हा बस झालं आता, द्या की फोन आता.
हो बघा आता फोन मागते तर आता कशाला भाऊजी फोन, तुमच्या खिशात आहे की फोन? हा
आता फोन लावा का मला किती वेळ असतो?
फोन लावायचा बा. बघा भाऊजी कसं बोलतात आहे का.
तुम्हाला मोबाईल बी घेऊन द्या, सगळं द्या.
त्या मोबाईलवाल्याला फोन लावायचा
बर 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 देऊ की. तर मी काय सांगत होते की आपल्या जरा मोबाईलचा झालाय, म्हणजे मोबाईलचा नाही, मोबाईल आहे चांगला, पण आय डीचा जरा झालाय थोडासा घोटाळा. थोडासा म्हणजे काय काय माहिती काय झालंय. आणि त्या मी म्हणलं होतं त्याचा मोनिटायझर ते काय आपल्याला हे करायचं नाही, त्याच्यामुळं मी त्या आय डीचा विषय सोडून दिला.
त्याला पाहिजे.
तर हे आपल्याला राहताय ना
त्याला ज्या नादाला लागलो त्याला आता नेऊ नको कुठं.
राहताय ना आपल्याला I D खोलून दिलेली आहे होती ही पहिल्यांदा, ह्याचं मोनिटायझर ती करून दिलेलं, तर हीच I D आहे आता.
फिक्स आहे.
त्याच्यामुळं तुम्ही आता ह्या आय डीला मला सपोर्ट करा. त्या आय डीला बी लय भारी केलता सपोर्ट, पण त्याचं मोनिटायझर आणि आपल्यापाशी ऐपत नाही भरायचे पैसे, त्याच्यामुळं मी ती आय डीच बंद करून ठेवली बघा आता.
तर आपलं काम बी चालू झालं. घरी आता माणसं आले ते का कशी काय माहिती, आता हे पावसा पाण्यामुळं. या इकडे ये बाळा, गाडी येते ते. तर जसा जसा मला पहिला सपोर्ट केलता तसा सपोर्ट द्या मला करा, हाय का ना हो?
मग काय.
हम्म. तर बाबा तुम्ही कधी जाणार आहे आता?
मी जातो की उद्या.
उद्या.
हम्म.
तर बघा मी हिने अशी घातली, म्हणजे राताची स्टाईल आहे, पण त्यांनीच घातली माझी. मग रात्रीच घातली होती, काढलीच नाही, सोडलीच नाही. मी म्हणलं कशाला इसकटलं नाही ना काय नाही, आपलं असंच निघावं सकाळ सकाळ. तर नक्कीच मला सपोर्ट करा. आपला व्हिडिओ आता भटीवरलं बघायला भेटतेलं. तर मला इथं मला पाहुणे रावळ्यात मला काय व्हिडिओ काढायला आलं नाही काय नाही. म्हणजे पाहुणे म्हणजे आता घरी कुठं आलं का आपला गोंधळच असतो या, त्याच्यामुळं. तर मला हे आयडीला सपोर्ट द्या तुमचा, राहू द्या असाच पाठिंबा. तर चला आता डांबरीला आलोय आपण, लय माणसं ती आहे ते. तर आता बाय.